सर, चला लवकर, उशीर होतोय कार्यक्रमाला जायला.
हॅलो.
काय झालं, गाडी का हलायला लागली अशी?
गाडी पंक्चर झाली.
आता अवघडच झालं की. चला, स्टेपनी काढूयात.
अरे, स्टेपनी पण नाही आपल्या गाडीत.
काय मंडळी, तुम्ही पण अशा समस्येला सामोरा गेला होता का की अर्ध्या रस्त्यामध्ये तुमची गाडी पंक्चर झाली आणि पंक्चर काढण्यासाठी कोणताच पर्याय उरलेला नाही? तर मग आता घाबरायचं कारण नाही. आपल्या गणेश टायर वर्कर Bhimrao Satarkar यांनी खासन खास आपल्या ग्राहकाच्या सोयीकरता मोबाईल पंक्चर व्हॅन ही सेवा सुरू केली आहे. होय, पंच्याण्णव झिरो तीन एकाहत्तर चाळीस बेचाळीस या नंबरवर संपर्क करताच काहीच वेळात तुम्ही जिथे आहात त्या ठिकाणी ही व्हॅन येऊन तुमच्या गाडीचे पंक्चर काढून देईल.
मग आम्हाला पण नंबर द्या की.
तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
या व्हॅनमध्ये कॉम्प्रेसर, जनरेटर, एअर गेज असे विविध तंत्रज्ञान असलेले जणू एक चालते फिरते पंक्चरचे दुकानच Bhimrao Satarkar यांनी आपल्या बुद्धीचा वापर करून तयार केले आहे. तर मग संपर्क सेव्ह करून ठेवा, पंच्याण्णव झिरो तीन एकाहत्तर चाळीस बेचाळीस. ठिकाण आहे आटपाडी निंबवडे रोड, ग्रामीण रुग्णालय समोर, आटपाडी.